नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तर प्रदेशचे नवे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांच्यासह दोन उपमुख्यमंत्र्यांचा आज शपथविधी. राष्ट्राचा विकास साधायचा असेल तर देशाला स्वातंत्र्यलढ्यासारख्या चळवळीची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्याचा विकास दर दोन अंकी करण्याचा निर्धार करणारा आणि कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद असणारा राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. कृषी विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया, तर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय नसलेला दिखाऊ अर्थसंकल्प असल्याचा विरोधकांचा आरोप. आणि रांची इथल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात पुजाराचं दीडशतक तर रिद्धिराम साहाचंही अर्धशतक. आणि आता सविस्तर वृत्त. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांचा आज लखनौ इथं शपथविधी होत आहे. या शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्यासह केंद्रातील अनेक मंत्री उपस्थित राहणार आहेत. भाजपा विधिमंडळ पक्षनेतेपदी काल त्यांचं नाव निश्चित करण्यात आलं. दिनेश शर्मा आणि केशव प्रसाद मौर्य हे दोघेही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत चारशे तीन पैकी तीनशे बारा जागा जिंकलेल्या भाजपला मित्रपक्षांच्या आणखी तेरा जागांचीही साथ मिळाली आहे. दरम्यान मणिपूरमध्ये नव्यानं स्थापन झालेल्या भाजपाच्या सरकारचा उद्या विधिमंडळात विश्वासदर्शक ठराव प्राप्त करणार आहे. त्यासाठी राज्यपाल उद्या सकाळी विधानसभेच्या हंगामी अध्यक्षांना पदाची शपथ देतील. मणिपूरची ही अकरावी विधानसभा आहे. उत्तराखंडचे नवे मुख्यमंत्री म्हणून त्रिवेंद्र सिंग रावत यांचा काल शपथविधी झाला. डेहराडून इथं परेड ग्राउंडवर झालेल्या या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अन्य केंद्रीय नेते उपस्थित होते. रावत यांच्याबरोबर सात कॅबिनेट आणि दोन राज्यमंत्र्यांसह नऊ मंत्र्यांनी शपथ घेतली. उत्तराखंड विधानसभेच्या सत्तर जागांपैकी भाजपाला सत्तावन्न जागांवर विजय मिळाला आहे. भारताला विकास साधायचा असेल तर त्यासाठी देशाला स्वातंत्र्य लढ्यासारख्या चळवळीची गरज आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नव्या भारताच्या स्वप्नामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायला हवं. सर्व नागरिकांच्या सर्वंकष सहभागाशिवाय देश विकासाच्या मार्गावर जाऊ शकत नाही, असं ते म्हणाले. नवी दिल्लीतल्या एका कार्यक्रमात ते काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बोलत होते.
राष्ट्र उभारणीमध्ये नागरिकांना जोडणं आणि त्यांच्या आकांक्षा पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. राष्ट्रहिताचे निर्णय केवळ घेऊन चालणार नाहीत, तर त्यांची वेळेवर अंमलबजावणी व्हायला हवी, असं पंतप्रधान म्हणाले. गेली कित्येक दशकं चुकीच्या धोरणानं आणि चुकीच्या दिशेनं आपण मार्गक्रमण करत होतो, तेव्हा सर्व निर्णय निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून घेतले जात होते. मात्र ते चित्र आता बदललं आहे, असं पंतप्रधान म्हणाले. छत्तीसगडमधल्या नक्षलग्रस्त दंतेवाडा जिल्ह्यात काल सुरक्षा दल आणि बंडखोरांदरम्यान झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाच्या दोन जवानांसह सहा नक्षलवादी ठार झाले. यात दोन पोलीस उपनिरीक्षकांसह तिघेजण जखमी झाले आहेत. देरीपुरा भागात जंगलांमध्ये टेहाळणी करत असताना सुरक्षा दलाचा या नक्षलवाद्यांशी सामना झाला. ठार झालेल्या नक्षलवाद्यांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. तिच्यावर आठ लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. चकमकीनंतर जवानांनी घटनास्थळावरून एक एके सत्तेचाळीस आणि इतर साहित्य जप्त केलं. दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठीचा राज्याचा अर्थसंकल्प काल विधानसभेत सादर केला. शेतकरी कर्जमुक्त नव्हे तर स्वतःच्या पायावर उभा राहावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. त्या दृष्टीनं अर्थसंकल्पात तरतुदी करण्यात आल्याचं नमूद करून पुढच्या वर्षी राज्याचा विकास दर दोन आकडी करण्याचा निर्धार वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना केला.
महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षातील राज्य सरकारच्या कामगिरीमुळे सन दोन हजार चौदा साली असलेला पाच पॉईंट चार महाराष्ट्राचा विकास दर, जे यांचं कर्तृत्व आहे, पराक्रम आहे, पाच पॉईंट चार टक्के हा महाराष्ट्राचा विकास दर सन दोन हजार सोळा सतरा मध्ये जयंत पाटील साहेब नाईन पॉईंट चार टक्के केले.
शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, अशा विरोधकांच्या घोषणांच्या गदारोळातच वित्तमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडला. शेतकरी कर्जमुक्त व्हावा यासाठी शेती क्षेत्रात गुंतवणूक वाढवली आहे. संपूर्ण कर्ज फेडायचं ठरवलं तर कृषी क्षेत्रातल्या गुंतवणुकीवर त्याचा परिणाम होईल आणि शाश्वत शेती व्यवस्था न झाल्यानं शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे लक्षात घेऊन राज्य शासनानं केंद्र सरकारकडे मदतीची विनंती केली आहे. राज्य शासन यामध्ये सहभागी होऊन आपला वाटा उचलायला तयार आहे, असं वित्तमंत्री म्हणाले. थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणानं उभं राहील, त्यांच्यासाठी योजना करताना नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांनाही लाभ मिळेल, असंही त्यांनी सांगितलं. राज्याच्या अर्थसंकल्पावर व्यक्त झालेल्या या काही प्रतिक्रिया.
हे जे एक कोटीपेक्षा जास्त शेतकरी आहेत की जे नियमित कर्ज भरतायत, त्यांच्याकरता जो कृषी विकास आपल्याला करायचा आहे, त्यांची शेती जी शाश्वत करायची आहे, त्याच्यावर देखील त्याचा एक विपरीत परिणाम होईल आणि म्हणून ते आवश्यक आहे. पण त्यासोबत केंद्र सरकारची मदत घेऊन जर ते केलं तर दोन्ही गोष्टी साध्य करणं शक्य आहे. आणि म्हणून केंद्र सरकारला आम्ही काल भेटलो आहोत, त्यांनी देखील बरीच सकारात्मक भूमिका त्यात घेतली आहे आणि राज्य सरकार आपला वाटा उचलण्याकरता तयार आहे.
अर्थसंकल्पाच्या कोणत्याही उद्दिष्टपूर्तीला, सरकारच्या कोणत्याही उद्दिष्टाला हे सरकार पूर्ण करू शकलं नाही. हे अर्थसंकल्पाचं दुसरं दुर्दैव आहे.
आज राज्याच्या याच्यावर फार मोठा भार आहे का, तर नक्कीच आहे, पण तो भार सुद्धा सहन केला पाहिजे तरच शेतकरी जगन, ही आमची भूमिका आहे. नाही तर शेतकऱ्याची जात ही समूळ नष्ट होईल अशी परिस्थिती आहे. एवढ्या किलोमीटरचे रस्ते आम्ही करणार सांगितले आहे, ते सर्व टोल त्याला लागणार आहे आणि जवळजवळ एक लाख सात हजार कोटी रुपयाचा येणाऱ्या काळात राज्याच्या जनतेला टोल लागणार आहे. म्हणजे टोल मुक्ती निवडणुकीपुरती, पुन्हा मात्र सबंध राज्याला टोलमध्ये ढकलण्याचं काम या भाजप आणि सेनेच्या सरकारने केलं आहे.
राज्य सरकारच्या उच्चस्तरीय शिष्टमंडळासह शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केंद्रीय मंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाली असल्याचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केलं. या निवेदनादरम्यान विरोधक हौद्यात उतरून घोषणा देत होते. त्यामुळे विरोधकांना केवळ राजकारण करायचं आहे असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावला. तर सभागृहाचा उपयोग शेतकऱ्यांसाठी करा, राजकारणासाठी नको असं सांगत शेतकऱ्यांचा खरा कैवार असेल तर अर्थसंकल्प शांतपणे ऐकून घ्या असं आवाहनही मुख्यमंत्र्यांनी निवेदनादरम्यान केलं. हे सरकार पूर्णतः शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. विधान परिषदेत कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी केलेल्या अभूतपूर्व गोंधळात वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी अर्थसंकल्प सादर केला. त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे यांनी आक्षेप घेत अर्थराज्यमंत्र्यांच्या पक्षाची भूमिका कर्जमुक्ती झाल्याशिवाय अर्थसंकल्प मांडू देणार नाही अशी होती, त्यामुळे ते अर्थसंकल्प कसं काय मांडू शकतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. सांगली शहरासाठी आयर्विनला पर्यायी पूल मंजूर झाला असून त्यासाठी राज्य अर्थसंकल्पात दोन कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पंचवीस कोटी रुपये खर्चाचं हे काम याच वर्षी सुरू होणार आहे. सांगली पेठ या मार्गाचं राष्ट्रीय महामार्गात रूपांतर करायला अलीकडेच मान्यता प्राप्त झाली आहे. त्यामुळे या भागातील वाहतूक सुरळीत व्हायला मदत होणार आहे. याशिवाय क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या नावानं वाळवा तालुक्यातील पेठ इथं शैक्षणिक संकुल सुरू होणार असून त्यासाठी सहासष्ट कोटी खर्च केले जाणार आहेत. इस्लामपूर शहरासाठी भुयारी गटार योजना मंजूर झाली असून त्यासाठी सुमारे एकोणसत्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे.
देशातल्या अनेक लोकांसाठी अजूनही न्याय हे स्वप्नच आहे, अशी खंत मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती जे एस खेहर यांनी व्यक्त केली. नवी दिल्लीत काल आयोजित पंधराव्या अखिल भारतीय राज्य वैधानिक सेवा प्राधिकरणाला ते संबोधित करत होते. प्रलंबित खटल्यांचा जलदगतीनं निपटारा ही काळाची गरज असली तरी ज्यांना आवाज नाही अशा लोकांना कायदेशीर मदत आणि सेवा नाकारता कामा नये, असं ते म्हणाले. मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडच्या हरियाणातल्या मनेसर इथल्या प्रकल्पात दोन हजार बारा रोजी झालेल्या हिंसाचार प्रकरणी गुरगाव इथल्या न्यायालयानं काल कंपनीच्या एकोणीस माजी कर्मचाऱ्यांना आजीवन कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. या हिंसाचारात कंपनीच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याचा मृत्यू झाला होता. हे कर्मचारी हत्येप्रकरणी दोषी आढळले आहेत. विकासासाठी गुंतवणूक महत्त्वाची असल्याचं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. इंदिरा गांधी विकास संशोधन संस्थेच्या चौदाव्या पदवीदान समारंभात ते काल मुंबईत बोलत होते. रेल्वेमध्ये झपाट्यानं सुधारणा होत असून विविध प्रकल्प संकल्पना उपयोगात आणल्या जात असल्याचं ते म्हणाले. देशात केलं गेलेलं विमुद्रीकरण ही यातली सर्वात मोठी सुधारणा असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान मिरज सोलापूर ही एक्सप्रेस रेल्वेगाडी आतापासून नियमित सुरू करण्यात आली असून प्रभू यांनी या गाडीला संगणक प्रणालीमार्फत हिरवा झेंडा दाखवला. गेल्या वर्षी मिरज सोलापूर ही गाडी हंगामी पॅसेंजर म्हणून सुरू करण्यात आली होती. आता तिचं एक्सप्रेस सेवेत रूपांतर करण्यात आलं आहे. महाराष्ट्र सागरी महामंडळाच्या वतीनं सागरी किनारे स्वच्छ करून पर्यटन वृद्धीसाठी अनोखा प्रयत्न केला जात आहे. महामंडळाच्या निर्मल सागरतट स्वच्छता अभियानाअंतर्गत मुरुड तालुक्यातल्या काशीद ग्रामपंचायतीच्या वतीनं एका आठवड्यापूर्वी काशीदचा समुद्रकिनारा स्वच्छ करण्यात आला. यात गावकरी आणि शालेय विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. आता दर वीस दिवसांनी सर्व ग्रामस्थांनी या स्वच्छता अभियानात सामील होणार असल्याचा निर्धार केला आहे. तसंच समुद्र किनाऱ्यावरचा कचरा दररोज साफ करण्यासाठी सात सफाई कर्मचारी नेमण्यात आले आहेत. काशीदच्या या सागरी किनाऱ्याला ए प्लसचं नामांकन देण्यात आलं असून या स्वच्छता अभियानाचा भाग म्हणून काशीद ग्रुप ग्रामपंचायतीला सुमारे वीस लाख रुपयांचा निधीही देण्यात येणार आहे. यातून जलव्यवस्थापन आणि जलपर्यटन सुधारण्यासाठीही उपक्रम राबवले जाणार आहेत.
या अभियानात आम्ही जवळजवळ सात लोकांना का ठेवलेलं आहे स्वच्छता अभियानासाठी, स्वच्छता बीच स्वच्छतेसाठी. त्यात चार महिला आहेत. आम्ही ग्रामपंचायत ट्रॅक्टर दररोज बीचवर रोजचं फिरवतोय, जेणेकरून ते कचरा साठवू नये. आणि जो कचरा आमचा आहे त्याची विल्हेवाट लावण्यासाठी डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था केलेली आहे. ते खड्डा खोदून आम्ही ते कचरा एकत्र करतो. प्लास्टिक बॉटलचा वगैरे विल्हेवाट वेगळी करून ते दुसरीकडे दिलं जातं. त्या प्रकारे आम्ही त्याचा विल्हेवाट करतो.
पर्यटन वगैरे येताना त्यांना आम्ही सर्व डस्टबिनमध्ये कचरा कंपल्सरी टाकायला सांगतो. पूर्ण शॉप वगैरे, दुकान वगैरे त्यांना पण आम्ही सांगतो. ते बोटिंग वगैरे ते पण सर्व बोटिंग लाईफ गार्ड पण त्यांना सर्व प्रोत्साहन देतात.
तसं मी या बीचवर प्रथमच आलेलो आहे आणि याच्या अगोदर आम्ही काशीदला फिरलो आहे, बाकीचे हरिहरेश्वर वगैरे मी सगळे बीच ऑलमोस्ट बघितले आहेत कोकणातले. पण या बीचवर as compare to other beach थोडी स्वच्छता पण मेंटेन केलेली आहे.
इथल्या ग्रामस्थांनी खूप सारी मदत केली आहे त्या संदर्भामध्ये हा बीच क्लीन ठेवण्यासाठी. जसं की आपले मोदींनी सांगितलेलं आहे की आपल्याला स्वच्छता ही सगळ्यांनी केली पाहिजे आहे. सो त्याच्यामध्ये इथे येणाऱ्या पर्यटकांचंही तितकंच कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे.
हिरे आणि दागिन्यांच्या क्षेत्रात भरीव कामगिरी केल्याबद्दल देण्यात येणाऱ्या भारतीय हिरे आणि दागिने पुरस्कारांचं काल मुंबईत वितरण करण्यात आलं. पुरस्काराचं हे त्रेचाळीसावं वर्ष असून कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. पुरस्कारांसाठी विविध प्रकारात एकूण पन्नास नामांकनं मिळाली होती. अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य आणि संस्कृती महामंडळाच्या निळाई परिवाराच्या वतीनं नागपूर इथं तेरावं आंबेडकरी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. आंबेडकरी साहित्य आणि आंबेडकरी चळवळ या एकाच नाण्याच्या दोन बाजू असून या चळवळीला आंबेडकरी साहित्यानं बळ दिल्याचं या संमेलनाचे अध्यक्ष दत्ता भगत यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सांगितलं. बाबासाहेबांची चरित्र लिहिली गेली असली तरी स्वातंत्र्याची चळवळ आणि राष्ट्रनिर्मिती या दोन मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून लिहिण्यात आली असून असं सांगून आंबेडकरी साहित्य चिकित्सक असावं असं मत भगत यांनी व्यक्त केलं. कपिल दगडे लिखित लॉंग मार्च आणि भाऊराव खोब्रागडे यांच्या निळी स्पंदने तर भीमसेठ देठे यांच्या चवदार तळ्याच्या काठी या पुस्तकाचं प्रकाशन यावेळी करण्यात आलं. लोणावळ्याजवळच्या प्रसिद्ध एकविरा देवी संस्थान इथं भाविकांसाठी उभारण्यात येणाऱ्या पन्नास हजार लिटर पाण्याच्या टाकीच्या बांधकामाला काल राज्यसभेचे खासदार अनिल भोसले यांच्या हस्ते सुरुवात झाली. यावेळी शिवसेना उपनेते अनंत तरे, खासदार श्रीरंग बारणे आणि शेकडो भाविक उपस्थित होते. यात्रेच्या काळात गडावर भाविकांना पाण्याची कमतरता भासू नये यासाठी ही पाण्याची टाकी बांधण्यात येणार आहे.
जम्मू काश्मीरमध्ये आता शांतता नांदत असून खोऱ्यात पर्यटन व्यवसाय पुन्हा भरभराटीला येण्यासाठी राज्य सरकारनं अनेक योजना सुरू केल्या आहेत, अशी माहिती जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी मुंबई इथं एका कार्यक्रमात दिली. काश्मीर खोऱ्यात पर्यटकांना आता सुरक्षितपणानं फिरता येऊ शकणार आहे, त्यासाठी आवश्यक उपाययोजनाही सरकारनं केल्याची माहिती जम्मू काश्मीरचे पर्यटन मंत्री फारुख शाह यांनी पत्रकारांना दिली. राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीनं जळगाव इथं पंडित भीमसेन जोशी स्मृती शास्त्रीय संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात ज्येष्ठ गायिका बेगम परवीन सुलताना यांना राज्य शासनातर्फे भारतरत्न पंडित भीमसेन जोशी या पुरस्कारानं गौरवण्यात आलं. या संगीत महोत्सवाचं उद्घाटन उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी पी पाटील यांच्या हस्ते झालं. प्रचंड मेहनत, साधना आणि तपस्येतून कलावंत घडत असतो. आजच्या आधुनिक युगात नवोदित कलाकार शास्त्रीय संगीताची साधना करत असतील तर त्यांच्या प्रयत्नांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं मनोगत परवीन सुलताना यांनी सत्काराला उत्तर देताना व्यक्त केलं. संगीत महोत्सवाच्या पहिल्या दिवशी प्रीती पंढरपूरकर आणि सानिया पाटणकर यांनी शास्त्रीय गायन सादर केलं. या महोत्सवाला संगीतप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. धुळ्यामध्ये डॉक्टरांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ पुण्यात सात डॉक्टर संघटनांनी काल मूक मोर्चा काढला. पुणे शहर डॉक्टर संघटना, निवासी डॉक्टर संघटना, इंडियन मेडिकल असोसिएशन, परिचारिका महासंघ, पुण्यातल्या विविध भागातल्या डॉक्टर संघटनांमधले दोन हजाराहून अधिक डॉक्टर या मोर्चात सहभागी झाले होते. शनिवारवाडा ते कौन्सिल हॉलपर्यंत हा मूक मोर्चा काढण्यात आला. पिकांना भाव मिळत नसला तरी त्याच्या बियाण्याला भाव मिळत असल्यानं उस्मानाबाद जिल्ह्यातल्या शेतकरी आता बीज उत्पादनाकडे वळला आहे आणि त्यातून त्याला चांगला नफा मिळू लागला आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
उस्मानाबाद जिल्हा तसा कोरडवाहू जिल्हा म्हणून ओळखला जातो. इथले शेतकरी कायमच पारंपरिक पीक पद्धती अवलंबतात. त्यामुळे जेवढा खर्च केला जातो त्याच्या निम्मही उत्पन्न शेतकऱ्यांना मिळत नाही. जिल्ह्यात दहा हजार हेक्टरवर कांदा लावला जातो आणि त्यातून एक लाख नव्वद हजार टन कांदा काढला जातो. भावाची निश्चिती नसल्यामुळे बहुतांश कांदा हा हैदराबाद आणि बंगळुरूच्या बाजारात मिळेल त्या भावानं विकला जायचा.
हे कुठंतरी थांबलं पाहिजे म्हणून तुळजापूरच्या कृषी विज्ञान केंद्रानं पुढाकार घेतला आणि शेतकऱ्यांना कांद्याचं बीज उत्पादन घेण्यासाठी प्रोत्साहित केलं.
कुठलंही जर आपण फळपीक घेतलं तर आपल्याला असं आढळून येतं की ज्यावेळेस आपलं बाजारात उत्पादन येतं त्यावेळेस त्याचा भाव हा फार कमी असतो, परंतु कुठल्याही पिकाचं ज्यावेळेस आपण बियाणं खरेदी करायला बाजारामध्ये जातो त्यावेळेस त्याचे भाव हे गगनाला भिडलेले असतात. तर याचाच एक उद्देश समोर ठेवून आपण हा कांदा बीज उत्पादनाचा कार्यक्रम हाती घेतला.
करार शेती शाश्वत उत्पन्न हा अभिनव उपक्रम कृषी विज्ञान केंद्रानं सुरू केला आहे. या अंतर्गत कांदा उत्पादक शेतकरी आणि शेतकरी गटांनी उत्पादित केलेला शेतमाल शासकीय संस्थांना विकायला सुरुवात केली. यासाठी कांदा आणि लसूण संशोधन संचालनालय तसंच राष्ट्रीय उद्यान विद्या संशोधन आणि विकास प्रतिष्ठान या शासनाच्या संस्थांसोबत करार केला. या संस्थांकडून बीज उत्पादकांना एका क्विंटलला पंचवीस ते पन्नास हजार रुपये भाव मिळतोय.
कांदा शेतामध्ये लावल्यानंतर तो उकांड्यावर टाकून द्यायची वेळ शेतकऱ्यावर आलेली सर. त्या ठिकाणी त्याचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. बाजारामध्ये नेणं सुद्धा ते परवडत नाही. आज साधा आपण रिकामं पोतं घेतलं तर ते जवळ पंधरा रुपयाच्या आसपास गोणी बसल्यासारखी बसते त्याच्यामध्ये, आणि मार्केटमध्ये गेलं तर कांद्याला भाव हा पाचशे ते सहाशे रुपयाच्या आसपास मिळतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्याची म्हणजे खर्चसुद्धा निघणं मुश्किल झालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही कांदा बीज उत्पादन घेण्याचं ठरवलेलं आहे.
गेल्या वर्षापासून कांदा उत्पादन न करता त्याच्या बियाण्याचं उत्पादन करायला सुरुवात झाली आणि सर्व चित्रच पालटून गेलं. पिकांना भाव मिळत नाही, पण त्याच्या बियाण्याला भाव मिळतोय म्हणून जिल्ह्यातला शेतकरी आता बीज उत्पादनाकडे वळला आहे आणि यातून चांगला नफा मिळवू लागला आहे.
आयुध निर्माण दिनानिमित्त पुण्यातल्या खडकी इथल्या रेंजी हिल्स कारखान्यामध्ये आयुध प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. देशात कोलकाता इथं पहिला आयुध निर्माण कारखाना उभारण्यात आला. भारतात चाळीस आयुध निर्माण कारखाने असून संरक्षण विभागाच्या तीनही दलांना लागणारे ग्रेनेड, रॉकेट, रायफल्समधील काडतुसं निर्माण करण्याचं काम या कारखान्यात चालतं. स्थापना दिनाचं औचित्य साधून भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात तरुणांना आणि शालेय विद्यार्थ्यांना सैन्य दलाविषयी माहिती दिली. क्रिकेट. चेतेश्वर पुजाराच्या नाबाद दीडशतकी खेळी आणि त्याला मिळालेल्या सहाच्या नाबाद अर्धशतकी खेळाच्या जोरावर रांची इथं चालू असलेल्या तिसऱ्या क्रिकेट कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या पहिल्या डावात आघाडी घेण्याची भारताची आशा कायम राहिली आहे. कालच्या सहा बाद तीनशे साठ धावसंख्येवरून पुढे खेळताना या दोघांनी संयमी फलंदाजी केली. उपहारापर्यंत भारतानं सहा बाद चारशे पस्तीस धावा केल्या होत्या. भारत अजूनही सोळा धावांनी पिछाडीवर आहे. भारतातर्फे मुरली विजयनं ब्याऐंशी धावा केल्या. विराट कोहली मात्र केवळ सहा धावा करून तंबूत परतला. हवामान. हिमाचल प्रदेशातल्या अनेक भागात मध्यम स्वरूपाची हिमवृष्टी झाली, त्यामुळे तापमानात घट झाली असून केलाँग आणि कामता इथं उणे दोन ते पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. मनालीत शून्य तर शिमल्यात पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या चोवीस तासात राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तर प्रदेशचे नवे मुख्यमंत्री म्हणून योगी आदित्यनाथ यांच्यासह दोन उपमुख्यमंत्र्यांचा आज शपथविधी.
राष्ट्राचा विकास साधायचा असेल तर देशाला स्वातंत्र्यलढ्यासारख्या चळवळीची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्याचा विकास दर दोन अंकी करण्याचा निर्धार करणारा आणि कृषी क्षेत्रासाठी भरीव तरतूद असणारा राज्याचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर. कृषी विकासाला चालना देणारा अर्थसंकल्प असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया, तर शेतकरी कर्जमाफीचा निर्णय नसलेला दिखाऊ अर्थसंकल्प असल्याचा विरोधकांचा आरोप. आणि रांची इथल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्यात पुजाराचं दीडशतक तर रिद्धिमान साहाचीही अर्धशतकी खेळी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूयात दुपारी अडीच वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.